खोडकर मांजर. मिसेस फॉलरकडे अनेक मांजरी होत्या. विनी ही श्रीमती फॉलरच्या दोन मांजरींपैकी, किट्टी आणि हेक्टर यांनी जन्मलेली एक पट्टेदार राखाडी मांजर होती. तिने त्यांना खूप चांगले ठेवले. ते सर्व मांजरी सुंदर होत्या. त्यांनी कधीही स्वतःचा उपद्रव केला नाही. विनी वेगळीच होती. जर काही अडचण शक्य असेल तर विनी नक्कीच त्यात उतरेल. तिच्या पालकांनी तिला एक चांगला उंदीर होण्यासाठी शिकवण्याचा प्रयत्न केला, पण विनीच्या इतर योजना होत्या. तिने बागेत फुलपाखरे, पक्षी आणि गिलहरींचा पाठलाग केला आणि त्या सर्वांचे जीवन दयनीय कठीण केले. ती घरातील सर्व मांजरींची शेपटी आणि कान ओढून चिडवायची. तिने शेजारच्या पिल्लाला, ट्रेव्हरला छेडले. असे असताना तो शेजारच्या सर्वत्र तिचा पाठलाग करायचा. तिने त्याला एका चांगल्या जंगली हंसाच्या पाठलागावर नेले. गरीब माणूस थकेपर्यंत ती त्याला धावायला लावायची. एके दिवशी विनी मिसेस फॉलरच्या छोट्या कारमध्ये चढली. मिसेस फॉलरला ती सापडली तोपर्यंत सीटवर अनेक ओरखडे आणि अश्रू आले होते. घराजवळ पावसामुळे पाण्याचा तलाव तयार झाला होता. तिथे बरेच बेडूक राहत होते आणि विनीला वाटले की ते आजूबाजूला फिरत असताना त्यांचा पाठलाग करणे खूप मजेदार आहे. ती तिच्या पंजाने त्यांच्यावर झेलायची आणि ते शिडकावणे एका तलावातून दुसऱ्या तलावात उडी मारायचे. बेडूक विनीला कंटाळले होते, पण ते काही करू शकत नव्हते. पण ट्रेव्हरला एका सकाळी एक उज्ज्वल कल्पना सुचली. विनीने बेडकांना स्वाईप करण्यासाठी तिचा खेळ सुरू करेपर्यंत तो थांबला. मग आवाज न देता तो झाडामध्ये लपून बसलेल्या झुडपातून बाहेर आला आणि विनीला जोरदार धक्का दिला. विनीने तिचा तोल सावरत नाही ती जोरात पाण्यात पडली.
बेडकांना पण भीती वाटली आणि त्यांनी पाण्याबाहेर उडी मारली. विनीने ट्रेव्हरला तिच्याकडे धावत येताना पाहिले आणि विनी जीव वाचवण्यासाठी धावत सुटली. विनी तिच्या डोक्यावर एक पान घेऊन आणि गवताच्या मागून निघून गेली. ती आयुष्यात कधीच भिजली नव्हती. तिला पाण्याचा तिटकारा होता. हेक्टर आणि किटी तिला आतमध्ये पडताना पाहून धावत आले आणि हेक्टरने तिच्या मानेला पकडून खरचटून तिला बाहेर ओढले. किटीने तिला एका झटका दिला आणि तिला पूर्णपणे स्वच्छ केले. सर्व व्हेल तिला फटकारले. ट्रेव्हर आणि बेडूक तिच्यावर हसले म्हणून विनीचा काळ वाईट होतं. पक्षी आणि गिलहरीने देखील तिला तलावात डंकिंगचा आवाज येत असल्याचे पाहिले. आता विनीने नीट वागण्याचा खूप प्रयत्न केला. ट्रेव्हर शांतपणे झोपलेला पाहिल्याशिवाय तिने कधीही बाहेर पडली नाही. मग सर्वजण तिला चिडवायचे. Thank you.